शेवटी आपल्या सगळ्या जनतेची जबाबदारी आहे लोकशाहीमध्ये ही संविधान हिचा सन्मान राखला पाहिजे कारण आपल्या देशातला सगळ्यात महत्वाचा ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे त्यामुळे त्याचं संरक्षण रक्षण प्रतिकृती का नाही करणं आपलं कर्तव्य आहे आणि ते बजावण्यात निश्चित येतो झाले निश्चित भावना सगळ्यांच्याच आहे फक्त दलित बांधवांच्याच भावना आहे अशातला काही भाग नाही सर्व जाती धर्माच्या जनतेच्या संविधानाच्या प्रती ते अतिशय संवेदनशील आहेत आणि या संवेदनशीलतेनंतर लोकशाही मार्गाने आंदोलन सुद्धा इथं झालं परंतु याच्यात व्यापाऱ्यांचं ज्या पद्धतीनं नुकसान मारठोक करण्यात आली हे सुद्धा दुर्दैवी आणि याच्यात मी समज मी असं समजतो की प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे प्रशासन पूर्णपणे अकार्यक्षम ठरलेलं आहे अशी घटना घडल्यानंतर ताबडतोब या ठिकाणी विशेष दल यायला पाहिजे होतं कुठून तरी माग व्हायला पाहिजे होत जर परभणी तर आणि नंतर जो काही मोर्चा बंद जो आहे तो शांततामय मार्गाने व्हायला पाहिजे होता प्रशासनाच्या कार्यक्षमतेमुळं परभणी वासियांना नाहक मोठ्या संकटाला सामोरं जावं लागलं मी आज या सगळ्या माध्यमातून माझ्यासोबत सगळे लोकप्रतिनिधी सगळे पदाधिकारी अधिकारी आहेत मी जनतेलाही आवाहन करेल शांतता सगळ्यात महत्वाची आहे आपलं शहर शांततामय पूर्ववत व्हावं व्यापाऱ्यांचं नुकसानासाठी सुद्धा निश्चित सरकार दरबारी आम्ही प्रयत्न करू आणि ज्या भावना दुखावलेल्या आहेत त्या भावनांचा सन्मान करत मला शांतता हेच सगळ्या प्रश्नाला उत्तर माला ना ना पर। आहे असं मला वाटतं आणि त्या पद्धतीनं जनतेनं प्रतिसाद दिला या कारणीभूत एस पी आणि कलेक्टर आहेत असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे आणि त्या व्यापाऱ्यांची अशी भूमिका आहे की त्यांची तातडीनं बदली केली जावी हे पण एस पी आणि कलेक्टर हे जरी व्यक्ती असले तरी यांना कुठून तरी काहीतरी आदेश घ्यावा लागतो कारण एस पी इमिजिएट काही गोष्ट पावले उचलू शकत नाही कलेक्टर सुद्धा इमिजिएट काही पावलं त्यांचे हात बांधलेले असावेत आदेशामुळं असं मला वाटतं आणि प्रशासनाची याच्यात निश्चित कारणीभूत आहे आणि प्रशासनावर कठोर कारवाई व्हावी भाजपच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनी थीट दोन खासदारांवर बोर्ड दाखवलेला आहे खासदार फौजिया खान आणि बंडू जाधव यांच्यामुळंच ही परिस्थिती उद्भवलेली आहे त्यांची स्टेटमेंट वेग स्टेटमेंट कुठली माहिती स्टेटमेंट केल्यामुळं हे सगळं मला वाटतं मी अशा व्यक्तिगत राजकीय आरोपात जाणार नाही कोणते खासदार आमचे खासदार अन्य कोणी खासदार आणि त्यांच्यावर मी टीका करणार नाही कोणत्याही राजकीय पक्षावर मी टीका करणार नाही मला वाटतं हे अतिशय अपरिपक्वतेच होईल राजकीय कोणावर आरोप करणं प्रशासनच याला जबाबदारी एवढं मी स्पष्ट करावी अशी मागणी केली त्यांची चौकशी खासदारांचा काय संबंध येत असत खासदार दिल्लीमध्ये बसलेले चौकशी करायची ते झाली पाहिजे प्रशासनाने वेळ का लावली त्याची झाली पाहिजे आणि मेघनाथ मला असं वाटतं चांगलं आठवत असेल त्यांच्या पक्षाचं या महाराष्ट्रात सरकार आहे आणि त्या सरकारच धोरण याला कारणीभूत आहे असं मेघना बोर्डीकरांनी आरोप केलाय